THE NEWS LINE, अचूक वेधक.
कोयना धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात सध्या दमदार पाऊस कोसळत असून धरणाच्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक वाढली आहे. गेल्या 3 दिवसापासून धरण क्षेत्रात पडत असलेल्या पावसामुळे येणाऱ्या काळातील संभाव्य धोका ओळखून परिस्थिती हाताळण्याच्या उद्देशाने उपाययोजना म्हणून सध्या कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहातून 1050 क्युसेक्स प्रतिसेकंद इतक्या क्षमतेने पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात करण्यात आला असून कोयना नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. तर कराडलाही याचा परिणाम पाहायला मिळाला असून कोयना कृष्णा प्रीतिसंगमातून पुढे वाहत असलेल्या कृष्णा नदीच्या पात्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती पाणी वाढ झाल्याचे चित्र आहे. तर कृष्णा नदीवरील आगरकर सेतू खालून कृष्णा नदीच्या पाण्याचा वेगवान प्रवाह सध्या अनुभवायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल टकलेसह Pramod Todkar, the news line, Karad.
THE NEWS LINE, अचूक वेधक.